नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद, तुमचा आर्थिक विश्वाचे घडामोडी सांगणारा मित्र. या आठवड्यात आपण शेअर मार्केट का पडत आहे, त्याची कारणं काय काय आहेत याचा भाग दोन आपण मी सांगत आहेत. मार्केट अजूनही पडतच आहे. हे सतत ऑक्टोबर चोवीसपासून पडत आहे. याच्या कारणांचे जर का विचार केला आणि आकड्यांवर जर का अभ्यास केला तर असं लक्षात येतं की परकीय गुंतवणूकदार गुंतवणूकदार आपली ठेव, जी आपली इन्व्हेस्टमेंट्स आहेत, जी अमेरिकन डॉलरमध्ये असती, ती इथून वापस घेऊन चाललेले आहेत. सुरुवातीला त्यांनी चिनी मार्केटचं काही आकर्षक परताव्यांच्या योजना तेथील सरकारने दिल्यामुळे तिथं इन्व्हेस्ट केलेल्या होत्या. नंतर नंतर असं लक्षात आलं की फेडरल बँक ऑफ अमेरिकाने, जी आपल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या इक्वॅलंट आहे, तिथली रेग्युलेटरी बँक आहे, शिखर बँक आहे, त्यांनी काही स्कीम्स आणलेल्या आहेत बॉन्ड्सच्या, गव्हर्मेंट बॉन्ड्सच्या, गव्हर्मेंट सॉवरिन बॉन्ड्सच्या. त्या साडेचार टक्क्यांनी परतावा देत आहेत आणि त्याचं व्याज दर गॅरंटी केलेलं आहे किंवा त्या व्याजदरामध्ये फारसे व्हेरिएशन होणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर तेथील आकर्षक डॉलरमधील परताव्यासाठी आणि व्याजदरची मुवमेंट होणार नाही असं आश्वासन मिळालेलं असल्यामुळे येथील परकीय गुंतवणूकदार सारखा पैसा घेऊन चाललेले आहेत. तसा आपल्यावर कसा फरक पडतो ते मी समजून सांगतो. डॉलर ही एक आर्थिक शक्ती आहे, महाशक्ती आहे. आपल्याला काही परदेशी वस्तू घ्यायच्या असतील तर बहुतांश वेळेस डॉलरमध्ये ते घ्यावे लागतात, आपल्या रुपयामध्ये आपल्याला ते घेता येत नाही. आणि रुपया आणि डॉलरची जी किंमत असते ती किंमत ही आपला रुपया, आपलं एक्सपोर्ट किती स्ट्रॉंग आहे आणि आपलं इम्पोर्ट किती कमी आहे यावरती ठरत असते. आणि आपल्याकडे डॉलरचा ज्याला आपण बफर साठा, रिझर्व्ह साठा किती आहे याच्यावर ते ठरत असतं. दुर्दैवाने आपलं एक्सपोर्ट खूप कमी होत आहे. इम्पोर्ट जो मॅक्झिमम एटी पर्सेंट आपलं क्रूड ऑइल आहे ते तशाच्या तसं आहे आणि हे सगळे व्यवहार आपल्याला अमेरिकन डॉलरमध्ये करावे लागत आहे. त्यामुळे रुपयाचं सतत अवमूल्यन होत आहे. रुपया गव्हर्मेंट आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सतत प्रयत्न करत होते की आधी एक डॉलरला पंच्याऐंशी रुपयाच्या खाली जाऊ नये, नंतर प्रयत्न करत होते की एक डॉलरला ते शहाऐंशी रुपयाच्या खाली जाऊ नये. आता ते शहाऐंशी पॉईंट पाच रुपये एक डॉलर या दराला येऊन च्या आसपास घुटमळत आहे. आपली जी काही परकीय गंगाजळी होती साधारण सातशे बिलियन डॉलरची, ती जवळपास ऐंशी नव्वद बिलियन डॉलर खर्ची पडलेली आहे रुपयाला स्टेबल करण्यापासून आणि रुपयाची पुढील घसरण थांबवण्यासाठी. ही घसरण दोनच गोष्टींनी थांबू शकते की आपली एक्सपोर्ट वाढला पाहिजे आणि इम्पोर्टमध्ये आपण कमी झालो पाहिजे. पण हे सगळं अर्थकारण हे अमेरिका केंद्रित, अमेरिका नियंत्रित आणि डॉलर केंद्रित आहे. त्याच्यामध्ये आपली नेहमी होल, ज्याला आपण काय म्हणतो, होरपळच होत असते. हे जे काही चलन आहे हे चलनचा इतिहास फार रंजक आहे.
एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत या चलनाची जी काही छपाई होती अमेरिकेमध्ये ती असेट बॅक बेस्ड छपाई होती. म्हणजे तेवढ्या क्रमांकाचं, तेवढ्या रकमेचं सोनं जोपर्यंत देत नव्हते तोपर्यंत तेथील सरकार ते चलन छापत नव्हतं टाकसाळीमध्ये किंवा ज्याला आपण गव्हर्नमेंट सिक्युरिटी प्रेस म्हणतो तेथे. पण एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काही परिस्थितीमध्ये असा निर्णय घेतला तेथील सरकारने की डॉलर हे डिकपल केलं असेट बॅक याच्यापासनं. त्यामुळे सोनं आणि डॉलर हे डिकपल झालं आणि तेथील सरकार हे कायम का सेक्युरिटी प्रेसमध्ये डॉलर छापत चाललेलं आहे तेव्हापासनं. हे झाली एक बाजू. दुसऱ्या बाजूमध्ये काय होत आहे की त्यांचे जे काही धोरणं आहेत, महाशक्तीचे महाशक्तीचे जे काही धोरणं आहेत त्याच्यामध्ये सगळा व्यवहार हा डॉलर्समध्येच आहे. डॉलर्स हे कमी छापले जातात जेवढी मागणी आहे त्या तुलनेत, त्यामुळे इतर देशांचं चलन हे अवमूल्यन होत असतं. आपल्या स्वातंत्र्याच्या वेळेस साधारण एक रुपया हा एक डॉलरच्या तुलनेत होता. नंतर आपली गरिबी म्हणा, आपल्या बाकीच्या गोष्टी म्हणा, आपले जे काही प्रॉब्लेम्स होते गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आपल्या देशातले आहेत, त्या प्रॉब्लेम्सच्या जोरामुळे आपण आपलं चलन शहाऐंशी रुपये पन्नास पैशापर्यंत ते अवमूल्यित झालेलं आहे. आणि त्यामुळे आज अशी परिस्थिती आलेली आहे की आपण डॉलर्सवर डिपेंड आहोत आणि आपल्या शेअर मार्केटमध्ये बराचसा परकीय गुंतवणूकदारांचा पैसा असल्यामुळे डॉलर हे जोपर्यंत आपल्याकडे भर पुरेशा प्रमाणात असत नाही किंवा भारतीय गुंतवणूकदार शेअर मार्केटमध्ये पुरेशा प्रमाणात येत नाहीत तोपर्यंत हे अदृश्य नियंत्रण हे परकीय गुंतवणूकदारांकडेच असतं. याच्या सूक्ष्म काही प्रमाणात नियंत्रण सेबी किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करत असतं, पण काही परि वेळेस परिस्थितीच अशी येते की ते तोकडं पडतं. याच्यात जमेची बाजू ही आहे की गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय मध्यमवर्ग हे सिपच्या माध्यमातनं, म्युच्युअल फंड्सच्या माध्यमातनं किंवा बाकीच्या काही डायरेक्ट सेकंडरी मार्केट किंवा प्रायमरी मार्केट ज्याला I P ओच्या मार् माध्यमातनं शेअर मार्केटमध्ये उतरत आहेत. त्यामुळे भारतीय रुपये त्याच्यात येत आहे. रोज ही लढाई चालू असते भारतीय रुपयाची आणि अमेरिकन डॉलर्सची. तर जेव्हा भारतीय डॉलर्स भारतीय रुपया याच्यात जिंकत असतो, अमेरिकन डॉलर पण त्याला साथ देत असतं, तेव्हा मार्केट चढत असतं. आणि जेव्हा मा अमेरिकन डॉलर भारतीय याच्यातनं काढला जातो मार्केटमधनं आणि रुपया समोर येत असतो, तर पण फरक खूप असल्यामुळे एक रुपया म्हणजे साधारण पंच्याऐंशी रुपये जरी तुम्ही ॲव्हरेज पकडलं तरी आपले प्रयत्न किती जरी केले तरी ते तोकडे पडतात. याला foreign institutional investors versus domestic institu institutional investors याच्या डाटाची लढाई असं म्हणता येईल. फॉर एक्झाम्पल, एक पर्टिक्युलर दिवशी असं आपल्याला बिझनेस आवर संपल्यानंतर समजतं की फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्ट इन्व्हेस्टर्सनी साधारण साडेतीन हजार कोटीची विक्री केली आणि याच दिवसाभरात भारतीय गुंतवणूकदार, भारतीय संस्था गुंतवणूकदार जसे L I C, Unit Trust of India किंवा मोठे मोठे आपले ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज यांनी खरेदी केलेली रक्कम अठ्ठावीसशे कोटी रुपयाची असते. म्हणजे विक्री झाली पस्तीसशे कोटी रुपयाची आणि खरेदी झाली अठ्ठावीसशे कोटी रुपयाची, म्हणजे सा सातशे कोटी रुपयांनी आपण मायनसमध्ये असतो त्या दिवशी. त्या तुलनेत तो बाजार पडत असतो. आणि ते जे शेअर असतात ते कोणचे त्यांनी फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्सनी हे क कोणत्या शेअर्समध्ये ते गुंतवलेले असतात, कोणत्या शेअर्समध्ये त्यांनी प्रॉफिट बुक केलेला असतो, ते कोणत्या सेक्टरमध्ये आहेत, हे सगळं जर का सूक्ष्मपणे जर का आपण खोलात गेलो तर मग आपल्याला कळतं की कोणचे शेअर पडले, कोणचं सेक्टर पडलं, ते निफ्टीचे आहेत का निफ्टी पडतो. नॉर्मली निफ्टीचेच असतात ते, क्लास ए शेअर्सच असतात, बी एस सी सेन्सेक्सचेच शेअर्स असतात. जर का ते मिडकॅप किंवा स्मॉल कॅपचे असेल तर तिकडची पडझड होती आणि अशा पद्धतीने मार्केट सतत आपलं पडत आहे. तर याच्यासाठी आपण आता सांगण्याचा मुद्दा हा आहे की हे सायकल आपण समजून घेतलं पाहिजे. जमेची बाजू ही आहे की आपले लोक खूप याच्यात पार्टिसिपेट करत आहे, आपल्या संस्था पार्टिसिपेट करत आहे. याच्यासाठीच आपलं जे काय मेक इन इंडियाचा जो विषय आहे किंवा आपलं कमीत कमी इम्पोर्ट असावा किंवा जास्तीत जास्त एक्सपोर्ट असावा, हे सगळे एकमेकाशी इंटरलिंक्ड गोष्टी आहेत. सध्या आता महाराष्ट्र अमेरिकेचे नवीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे एक व्यवस पक्के बिझनेसमॅन आहेत आणि नंतर पॉलिटिशियन आहेत. त्यांचा शपथविधी येण्या येणाऱ्या आठवड्यात होणार आहे. त्याच्यानंतर अमेरिकेचे काय धोरणं असतात, त्याच्यानंतर भारतीय रुपयाबद्दल जे काही ब्रिक्स नेशन आहेत, ब्रिटन, रशिया, इंडिया आणि चायना यांनी जो काही ग्रुप फॉर्म केलेला आहे की अमेरिकेच्या डॉलरमध्ये आपण व्यवहार करायचा नाही, आपण आपसात आपल्या करन्सीमध्ये व्यवहार करायचा, या विषयाला ते कसा हात घाल घालतात, त्यातील इन्व्हेस्टर्स पुन्हा आपल्या बाजारात वापस येतील का नाही, या सगळ्या गोष्टींवरच आता इथून पुढचा प्रवास ठरणार आहे आणि मगच आपला बाजार उभारी घेऊ शकेल. हे जर का लांबलं तर कदाचित भरपूर महिने हे लांबेल, भरपूर महिने महिने आपल्याला पेशन्स ठेवावं लागेल आणि मगच आपल्याला गुंतवणुकीचे निर्णय घ्यावे लागतील. हा सगळा आता पेशन्सचा खेळ आहे. गेल्या पाच वर्षानंतरच्या चढत्या काळाचा बुलरन ज्याला म्हणतो, त्या चढत्या काळाचा नंतर आता हे आलेलं मेजर करेक्शन आहे. काही सेक्टर्समध्ये चाळीस टक्क्यापर्यंतचे काही शेअर्स पडलेले आहेत. सेक्टरच्या भाषेत बोलायचं झालं तर वीस, पंचवीस, तीस टक्क्यापर्यंत सेक्टर्स काही पडलेले आहेत. तर याचा सगळ्या एकदा काळजीपूर्वक अभ्यास करावा लागेल आणि मगच फेज वाईज आपल्याला याच्यात गुंतवणूक करावं लागेल. हा माझं सगळं विश्लेषण आपल्याला कसं वाटलं हे मला सांगा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, आपल्या सगळ्या नियर आणि डिअर्सला हे सगळं शेअर करा. आर्थिक साक्षर व्हा, जेणेकरून मार्केटबद्दल आपण चुकीचे निर्णय घेऊन आपला पैसा गमावणार नाही आणि आपलं कॅपिटल किंवा गंगाजाळी ही सुरक्षित राहील. Thank you. Have a good weekend.